देवगड तालुक्यातील हिंदळे ग्रामपंचायत येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शांता शेळके पुरस्कार प्राप्त लेखक प्राध्यापक अविनाश बापट यांचा हिंदळे सरपंच मकरंद शिंदे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. हिंदळे ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण देखील प्राध्यापक अविनाश बापट यांच्या हस्ते करण्यात आले. हिंदळे भंडारवाडी शाळा, हिंदळे केंद्र शाळा, गिरावळ परबवाडी शाळा, प्रभुवाडी आणि भटवाडी अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली. यावेळी सरपंच मकरंद शिंदे, माजी सभापती सुनीलबाई पारकर, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्या दीप्ती खोत, प्रज्ञा राणे, महेश कोळंबकर, सुभाष तेली, सारिका धुरी, नीलम हिंदळेकर, police Patil Sandeep Hindalekar, society vice chairman Shrikrishna Girkar, शिक्षक रमेश राठोड, अविनाश राणे, अमित खामकर, प्राप्ती राणे, भक्ती चव्हाण, मंगेश हिर्लेकर, शीतल मयेकर, योगेश बांदल, विजय भडके, तलाठी मेहेंदळे, सत्यवान राणे, सुरेश हिंदळेकर, अब्दुल गफूर आगा, नाना राणे, मनोज जाधव, निलेश कुंभार, डॉक्टर रेश्मा मुजावर, दयानंद तेली, धोंडी हिंदळेकर, महेश परब आदींसह हिंदळे ग्रामस्थ व महिला आदी उपस्थित होते.
मी अशी प्रतिज्ञा करते की मी या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे आणि त्या सार्वभौम गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
गंगा नदी का धो धो पानी, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. परेड सावधान.
दिनानिमित्त शपथ घेते की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेल, तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी तिच्यासोबत बसेल. खाणे पिणे यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशी शपथ घेते की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे
जातीभेद विसरून सारे देशाला घडवू. जातीभेद विसरून सारे देशाला घडवू. अन्यायाला फोडू वाचा शत्रूला रडवू. जातीभेद विसरून सारे देशाला घडवू. अन्यायाला फोडू वाचा शत्रूला रडवू. मानवतेचे निशाण हाती, मानवतेचे निशाण हाती, भारतीयांची शान. उठा चला रे आपण सारे गाऊ गौरवगान. उठा चला रे आपण सारे गाऊ गौरवगान.
सरकार आम्हाला.
गर्भापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावं वा कटून मरावं हेच आम्हाला ठाव, जिंकावं वा कटून मरावं हेच आम्हाला ठाव. लढून मरावं, मरून जगावं हेच आम्हाला ठाव. देशासाठी सारी विसरू माया ममता नाती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
24 जानेवारी 2025 प्रति श्रीमान अविनाश विनायक बापट. आपण कथा, कविता, कादंबरी या माध्यमातून आमच्या गावाचे नाव अखंड महाराष्ट्रात रोशन केलं आहे. आपल्या या कार्याचा सन्मान आपल्याला मिळालेल्या शांता शेळके पुरस्काराने अधोरेखित झालेला आहे. आमच्या गावासाठी ही बाब अतिशय भूषणावह आहे. त्यानिमित्त आपला सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आपले सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय, हिंदळे.
आज आपण त्यांचा सत्कार करणार आहोत, तर त्यासाठी त्यांना आपले सरपंच मकरंद शिंदे यांनी द्यावा अशी विनंती करते. श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत आहोत. तसेच टाळ्या वाजवून त्यांचं खरोखर कौतुक करावं. सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरविण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. मी सरांना अशी विनंती करते की थोडक्यात त्यांनी आपल्या लेखन कार्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
प्रथमतः मी आपल्या भारत मातेला आणि ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडलं आहे त्या सर्वांना अभिवादन करतो. आजच्या या सुवर्णाक्षरात लिहिण्यासारख्या या प्रसंगामुळे मी भारावून गेलेलो आहे. आज इथं व्यासपीठावर असलेले गावचे प्रथम नागरिक माझे मित्र सरपंच मकरंद शिंदे, पोलीस पाटील दादू मुंडळकर, उपसरपंच राणे, या मंचावर असलेले सर्व मान्यवर, सुनीलभाई पारकर, शाळेमधून आलेले सर्व शिक्षक, ग्रामस्थ, शाळेची मुलं, खरोखर आत्ता शाळेच्या मुलांनी जे काही सुंदर इथं आपली राष्ट्राची संदर्भात भावना जागृत करणारी गीतं सादर केली त्याबद्दल सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी जे काही इथं आम्हाला सादरीकरण केलं त्यामागे त्यांच्या शिक्षकांचे जोरदार अथक प्रयत्न आहेत. तेव्हा शिक्षकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बालवाडीच्या लोकांनी, मुलांनी ज्यावेळी मनोगत व्यक्त करताना मला सांगावंसारखं वाटतं की त्यांच्यामध्ये हा आत्मविश्वास आज निर्माण झाला तर तो उद्या मोठा होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं खरोखरच मला कौतुक वाटत होतं. यानंतर मी माझ्या साहित्याबद्दल आणि प्रजासत्ताक दिनाबद्दल थोडंसं बोलणार आहे, कारण प्रजासत्ताक दिन हा का सुरू झाला, कसा सुरू झाला हे लोकांना माहीत नसतं. आज प्रथमतः मी भारावून गेलेलो आहे. माझ्या गावानं माझा सत्कार केलेला आहे. हा सत्कार मला एखादं नोबेल पारितोषिक मिळण्यापेक्षा जास्त आहे.
भविष्यात एखादा पुरस्कार मगाशी म्हटल्याप्रमाणे मिळेलही. माझे यापूर्वी बरेच ठिकाणी बाहेर सत्कार झाले, परंतु ग्रामपंचायतीनं, हिंदळे गावानं केलेला सत्कार मी कधीही विसरणार नाही असं मी तुम्हाला सांगतो. आकाशवाणीवर माझे 42 कार्यक्रम झाले, टीव्हीवर 5-6 कार्यक्रम झाले. माझी आजपर्यंत 26 पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत आणि 5 पुस्तकं येऊ घातलेली आहेत. 31वं पुस्तक आता माझं येईल. या सगळ्यामध्ये सरस्वती देवीची उपासना आणि काळभैरवाची कृपा आणि आमच्या गावातील लोकांचं पाठबळ हे मला लाभलेलं आहे आणि म्हणूनच मी हे लेखन कार्य करू शकलो. तुम्ही मला एक मानपत्र दिलं, मी खरोखर आभारी आहे. या मानपत्राचा मला गौरव आहे, अभिमान आहे आणि हिंदळे गावानं हा जो सत्कार केला आहे तो मी कदापि विसरणार नाही हे परत सांगतो. बरेच वेळेला लोकांना प्रजासत्ताक दिन म्हणजे काय असतं हे माहीत नसतं. 26 जानेवारी 1949 रोजी आपलं जे संविधान आहे ते संविधान संसदेमध्ये मान्य करण्यात आलं आणि याची जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर दिलेली होती आणि ती त्यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस सतत राबून हे संविधान तयार केलेलं होतं 26 नोव्हेंबर 1949 रोजी. आणि हे संविधान म्हणजे काय, तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, सर्व धर्म समभाव आणि या सर्व काही गोष्टी आहेत आपल्याला मिळालेल्या आहेत संविधानाकडनं. त्या संविधानाबरोबरच वंश, धर्म, जाती, पंथ या सगळ्यांना भेदभाव मिटवून ते एका मालिकेमध्ये किंवा एका दोऱ्यात गुंफलेले आहेत आणि ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तेव्हा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे करत असताना खरोखरच लोकशाही म्हणजे काय हे अब्राहिम लिंकनने सांगितलं. लोकांनी लोकांसाठी लोकांच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही जी लोकशाही आहे ती 26 नोव्हेंबर 1949 रोजी संसदेमध्ये हे संविधान मांडण्यात आलं, परंतु 26 जानेवारी 1950ला भारताने ते अधिकृतरित्या मान्य केलं आणि भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश जगाच्या कानाकोपऱ्यात निर्माण झाला. याचा सर्व भारतीयांना अभिमान असला पाहिजे. 26 जानेवारी 1950 रोजी सकाळी बरोबर 10 वाजून 18 मिनिटांनी आपण संविधान स्वीकारलं आणि जगासमोर एक आदर्श ठेवला. बरोबर 6 मिनिटांनी त्यानंतर पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी शपथ घेतली. संविधानानं आपल्याला काय काय दिलेलं आहे? मूलभूत हक्क दिलेले आहेत, न्याय मागण्याचा हक्क दिलेला आहे, भाषण स्वातंत्र्य, व्यक्तिगत स्वातंत्र्य, आपल्याला हवा तो धर्म त्याचा आपण पाळणूक करावी, ही जी सगळी सूत्र दिलेली आहेत ती संविधानानं दिलेली आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की 2015मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती होती. त्या दिवसापासून किंवा त्या वर्षीपासून 26 नोव्हेंबर हा संविधान दिन पाळण्यात येत आहे आणि हे बाबासाहेबांचं कर्तृत्व आहे. संपूर्ण देशामध्ये ज्या काही अत्यंत सुंदर घटना आहेत ज्या देशामध्ये, त्याच्यातली ही घटना जी आहे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली, ही जगात एक नंबरची घटना आहे, राज्यघटना आहे किंवा त्याला लोकशाही प्रजासत्ताक असं म्हणतात. प्रजासत्ताक म्हणजे काय की प्रजेनं चालवलेलं. इथं राजा महाराजा मोठे पुरुष किंवा बादशाह यांनी चालवलेलं राज्य नव्हे, तर प्रजेनं चालवलेलं प्रजेसाठी राज्य म्हणजे प्रजासत्ताक. आज दोनच घोषणा मी देतो आहे, संविधान की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आज माझा जो सत्कार केलेला आहे त्या सत्काराला मी पात्र आहे की नाही माहीत नाही, पण तुम्ही लोक एवढ्या सगळ्या लोकांनी जो सत्कार केला आहात त्याने माझं ऊर भरून आलेलं आहे.
जय.
मी सरपंच आणि गावचे सरपंच म्हणजे गावातर्फे म्हणून सरपंचांचे मनापासून आभार मानतो आणि हा मी सत्कार स्वीकारत आहे. धन्यवाद.
धन्यवाद बापट सर, आपण इथे आलात. आपल्याबरोबर आपले दोन मुलगेही या ठिकाणी हा सत्कार स्वीकारण्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. तेही पुढे तुमच्यासारखे हुशार होऊन आणखीन काहीतरी प्रगती करतील. एक डॉक्टर आहे आणि एक आता कोर्टाची प्रॅक्टिस करतोय, तर दोन्हीही आपल्या क्षेत्रात तुमच्यासारखी प्रगती करतील अशी काळभैरव चरणी मी इच्छा व्यक्त करतो, प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रजासत्ताक दिन आणखीन बापट सरांचा सत्कार यासाठी आपण जी सर्व मंडळी या ठिकाणी ग्रामस्थ, शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, गावातले सगळे सरकारी कर्मचारी उपस्थित राहिला, त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आता खाऊ वाटपाचा कार्यक्रम होत आहे, सर्वांनी तो स्वीकारून घरी जायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.